तर हॅलो दोस्तो, मी वैशाली, वैशाली ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मग मी इथं लग्नाच्या घरी पोचलेली आहे. हा हळदीचा दिवस आहे आणि हे माझ्या भावाचं घर आहे, जिथं मी आली आहे आधी. आधी इथं घरी आली आणि त्यानंतर मग आम्ही हॉटेलला जाणार आहे. तर ह्या पद्धतीने आणि आता इथं आम्ही हॉटेलला पोचलो आहे आणि इथं चेक इन चालू आहे. म्हणजे आम्ही रूम बघतोय, रूम म्हणजे रूम बुक केलेले आहे, तर ते ज्याच्या त्याच्या रूमचं चाब्या घेतोय आम्ही इथं सगळेजण. आणि ते कसं आहे, आधार कार्ड लागणार आहे म्हणून मग त्याचं हे तर हे बघा किती मोठं हॉटेल आहे. हॉटेलचं ग्राउंड फ्लोअर आहे, काय खालती आहे. आम्ही इथं वेटिंगवर बसलेलो आहे. वहिनी मोबाईलवर चालू आहे मोबाईल आणि मी इथं शूट करत होती. आता थोडंसं हॉटेलचं तर जे लुक आहे तो मी तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने रोड रूम आहे आणि हे बघा खूप छान हॉटेल आहे, खूप सुंदर बी आहे. आणि
आम्ही रूममध्ये येऊन गेलेलो आहे, म्हणजे हॉटेलमध्ये आलेलो आहे. आता रूममध्ये जातो आहे. चला मग मी तुम्हाला रूम दाखवते. आता हा बघा, हा आमचा रूम आहे आणि इकडं ओपनिंग आहे. बघा इथं पूर्ण हिरवंगार आहे, बघू शकता तुम्ही. इकडं जिना आहे वरती जायला. तर हा आमचा रूम आहे. भाऊ झोपलेला आहे, साई पण झोपला. भरपूर मोठा रूम आहे. इथं आरसा आहे, खूप मोठा आरसा आहे. लाईट वगैरे अजून लावलेले नाही आहे. तर मग या पद्धतीने आमचा रूम आहे. रूम वगैरे खूप छान आहे आणि सोय पण खूप सुंदर आहे. हे बघा, मी मेहंदी लावली, अजून मध्ये मी लावायची बाकी, ती ऑनलाईन मी मागवली होती म्हणून मेहंदी ती लावली, मी तुम्हाला दाखवेन. तर मग आता आम्ही तयारी करतो हळदीची. चला मग तुम्हाला भेटते हळदीला.
तर इथं मांजर झोपलेली आहे आणि मी तिचं ना थोडंसं शूट केलं. खूप छान झोपली होती तिथं झाडाखाली. मला खूप आवडलं, मग मी ते थोडंसं शूट केलं.
मनी माऊ, ए मनी माऊ.
त्यानंतर मग पार्लरवाली आली. पार्लरवाली आली, ती आमचा मेकअप करते. म्हणजे आमच्या वहिनीनेच सांगितलेलं होतं पार्लरवालीला, तर ती आमचा मेकअप करते. माझा अजून चालू नाही झालेला आहे. वहिनींचा मेकअप चालू होऊन गेला. हा बघा, वहिनींचे दोन जण आहेत. एक जण माझा मेकअप करते, ह्या ज्या ताई आहेत त्या माझा मेकअप करताय आणि त्या वहिनींचा मेकअप करताय. तर या पद्धतीने आमचा मेकअप चालू आहे. माझा अर्धा मेकअप झालेला आहे आणि इथं बघा माझा मेकअप कंप्लीट आहे. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आता हेअरस्टाईल आहे, तर ही हेअरस्टाईल माझी कंप्लीट झाली, माझी तयारी पूर्ण कंप्लीट झालेली. कशी वाटते मी तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा आणि साडी कशी वाटली तेही मला कमेंट करून नक्की सांगा. खूप छान झाला मेकअप. इथं वहिनींचाही पूर्ण मेकअप झालेला आहे आणि मी तुम्हाला आरशात दाखवते की मी कशी दिसते या पद्धतीने.
फोन करून दिला असतं.
वहिनींचाही मेकअप कंप्लीट झाला.
हो, देतो.
नंतर ही माझी बहीण आहे, मोठी बहीण, तिची सून आहे मोठी, तिचा मेकअप चालू आहे.
अशा आता.
आणि त्यानंतर मग आमचा सगळ्यांचा मेकअप झालेला आहे, होतोय, झालेला आहे.
जातो, त्यांचा झाला.
आणि त्यानंतर मग आम्ही इथं फोटोशूटला आलो आणि ही माझ्या आते भाऊ आहे, त्यांची मिसेस आहे. हा माझा बहिणीचा मुलगा आहे, ज्याची मी बायको तुम्हाला दाखवलं. इथं नवरदेवचं फोटोशूटिंग शूट चालू आहे. बघा तुम्ही, खूप छान दिसतोय नवरदेव आणि तिथलं बॅकग्राऊंड वगैरे खूप सुंदर होतं, खूप छान होतं हॉटेल. तर आम्ही खूप मस्त मजा केली आणि त्यानंतर मग इथं हळदीची जी तयारी आहे ती झालेली आहे. बघा तुम्ही बघू शकता किती छान केलेलं आहे. त्या हॉटेलवाल्यांना खूप छान सुविधा वगैरे सगळं केलेलं होतं. खूप छान होतं डेकोरेशन बी खूप छान केलेलं होतं त्यांनी आणि हळदी लग्न त्या हिशोबाने बरोबर सगळं केलेलं होतं. तर ह्या पद्धतीने हळदीचा कार्यक्रम आमचा सुरू झाला. इथं हे हळदीचं डेकोरेशन आहे, जे खूप छान झालेलं आहे डेकोरेशन, तुम्ही बघू शकता. तर ह्या पद्धतीने आणि बघा तुम्ही किती छान वाटतंय. आणि त्यानंतर मग आम्ही हळदीचं हे सुरू झालं. त्यानंतर मग मी सगळं जवळजवळ जवळजवळ थोडं घ्यायचा प्रयत्न केला. इथं नवरदेव येऊन गेलेला आहे आणि मी ना मागच्या साईडला बसली म्हणून मला जास्त शूट करता नाही आलं. पण मग जेवढं माझ्याकडनं शूट झालं तेवढं मी शूट केलेलं आहे. इथं हळदीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
आम्ही कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत.
हे माझी जी बहीण आहे, मी तुम्हाला आधीच मगाशी बोलली ती तिच्या
वक्रतुंड
मुलगा सुनीच्या हाताची हळद आहे. तर ती दोघंजण नवरा बायको बसले आहेत पूजेला आणि हे हळदीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
क्षेत्रातले सर्व महिला भगिनी उपस्थित आहेत आणि भामरे परिवार आपलं सर्वांचे स्वागत करीत आहे.
त्यानंतर मग खूप छान कार्यक्रम झाला, खूप छान हे झालं.
स्वागत, स्वागत, पुनश्च स्वागत.
आणि हे बघा इथं हळदीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही बघा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
लक्ष्मीच्या रूपाने वधू उद्या घरी येईल.
तर असाच अजून एक लग्नाचा पण व्हिडिओ येईल, तोही नक्की बघा. तर चला मग तुम्ही एन्जॉय करा आणि म्हणजे कसा वाटला मला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. पण चला मग बघा पूर्ण व्हिडिओ, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ते ना ते उखाणं घेतलं जातं, ते त्याचा कार्यक्रम चालू आहे. आणि त्यानंतर मग तोही एक स्पेशल व्हिडिओ केलेला आहे मी, तो तुम्हाला तर शेअर करेल. जिथे सगळ्यांनी नाव वगैरे घेतलेलं आहे, तो व्हिडिओ मी तुम्हाला वेगळा टाकेल. इथं ते चालू आहे बघा, या पद्धतीने सगळ्यांनी नाव वगैरे घेतलं आणि नंतर मग ते हे हा व्हिडिओ, चला मग तो व्हिडिओ मी तुम्हाला स्पेशल नक्की दाखवले. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.